हरीच्या दासा काही. अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये कोणती अवस्था प्राप्त झाली एक, आणि ती का प्राप्त झाली दोन उत्तर देतात. कोणती अवस्था? भय नाही त्रैलोकी. महाराज सांगतात त्रैलोक्यामध्ये आम्हाला भय भीती नाही, म्हणजे आमचं जीवन निर्भय या अवस्थेला पोहोचलेलं आहे. ही अवस्था अभय. श्रीमद भगवद्गीतेच्या 16व्या अध्यायामध्ये भगवंताने जे दैवी संपत्तीचे 26 गुण सांगितले त्याच्यातला पहिलाच हा गुण आहे. श्री भगवान वाच अभयं सत्व संशुद्धिर ज्ञान योग व्यवस्थिती दानम दमश्च यज्ञश्च स्वाध्यायस्तप आर्जवम. बरोबर आहे. पहिलाच गुण आहे अभय. अभय शब्दाचा अर्थ निर्भय. बरोबर आहे. त्यांना काय विचारलं, यांचं ताजा असतंय ना, हे शिकतायत ना सध्या, ताजा असतंय. तर अभय, अभय शब्दाचा अर्थ निर्भय. आता आम्हाला त्रैलोक्यात कसलीच भीती राहिलेली नाही. ही अवस्था आणि कशामुळे प्राप्त झाली? आम्हा हरीच्या दासा, आम्ही हरीचे दास आहोत म्हणून भय नाही त्रैलोके. पुष्कळ विचार आहे. इथं पहिली शंका अशी आहे, हे शक्य आहे का? भीती नाही ऐका, आणि मनुष्य आहे असा या अवनी तलावर एकही मनुष्य नाही. चांगलं आहे का? प्रत्येक जीवाला काय आहे? भीती आहे. भीतीचं परिमाण वेगळं वेगळं असतं, भीतीची कारणं वेगळी वेगळी असतात, भीतीचा मापदंड वेगळा वेगळा असेल, भीतीचं स्वरूप भिन्न भिन्न असेल, पण भीतीच नाही आणि जीव आहे असा या जगात बोला एकही जीव नाही. प्रत्येकाला हा काय आहे? भीती आहे हो. हा भीती लहान मोठी असेल, भीतीचं मापदंड वेगळा वेगळा असेल, भीतीचं स्वरूप वेगळं वेगळं असेल, भीतीची कारणं वेगळी वेगळी असतील, पण भीतीच नाही असा मात्र या अवनी तलावर एकही मनुष्य नाही. प्रत्येकाला काय आहे? भीती आहे. भीती आहे. आपलं कसं होईल, आपलं कसं होईल, भीती आहे. त्याकरता होम टू होम नाही कळलं.
हो, त्याकरता काय मेहनत घ्यायला लागलेत लोक आता. चला समजलं, भीती आहे. माझा मुद्दा समजून घ्या. भीती प्रत्येकाला आहे. चार गोष्टी प्रत्येकाला आहेत, शास्त्राने सांगितलंय. आहार, निद्रा, भय, मैथुनंच सामान्य मेतत पशुभीर नराना. चार गोष्टी सगळ्याला आहेत. आहार, आहार, आहाराची गरज सगळ्याला आहे, आहार सर्वांना, निद्रा सर्वांनाच, मैथुन भय सर्वालाच आणि मैथुन सर्वालाच. मोठी गंमत आहे. आहार, निद्रा, भय, मैथुन या चार गोष्टी सगळ्यालाच आहेत. मला निद्रा, मैथुन आणि आहार या तिन्हीचा विचार आज काय मांडायचा नाही, एकच विचार मांडायचा आहे, भीती. नाथाने भागवतामध्ये स्पष्ट म्हटलंय, आहार, निद्रा, भय, मैथुन सर्व योनीशी समसमान. लक्ष द्या, चार गोष्टी सगळ्यालाच आहेत आणि त्याच्यातली एक गोष्ट आहे, तिचं नाव आहे भीती. जरा ऐका, या जगातली जर दोन माणसं सोडली तर भीती सगळ्याला आहे, भीती सगळ्याला आहे. दोन माणसं सोडली तर कोण? पहिला जीवन मुक्त महात्मा. कोण? जीवन मुक्त महात्मा. जीवन मुक्त नव्हे बरं का, जीवन मुक्त महात्मा. त्याला एक भीती नाही. का भीती नाही? त्याचं उत्तर देतो. त्याचं उत्तर आहे, जगत शिल्लक राहिलेलं नाही तर भीती प्रश्न वाटण्याचा प्रश्नच कुठे आहे? जगत शिल्लक नाही, जगत शिल्लक नाही. ऐका, का त्याला भीती नाही? गोड गोड ज्ञानोबाराय बोलतात, लक्ष द्या जरा. तुमचा माझा, तुमचा माझा देह किती हाताचा? 3.5 हाताचा. आणि संताचा, साधूचा देह किती हाताचा? बोला की 3.5 हाताचा. उत्तर 100% चुकलंय तुमचं. पहिलं बरोबर आहे, आपला देह 3.5 हाताचा हे उत्तर अगदी बरोबर आहे. पण साधूचा देह, संतांचा देह 3.5 हाताचा नसतो देवा. त्यांचा देह केवढा असतो सांगू का? ओवी देतो म्हणजे कळेल. ज्ञानोबाराय सांगतात, जगची देह झाले म्हणून प्रिया प्रिय गेले, हर्षामर्ष ठेले तुझे नवीन. मोजक्या लोकांना कळेल हे. जगची देह झाले, संपूर्ण जग हाच त्यांचा काय आहे? देह. मग अशा महात्म्याला म्हणून प्रिया प्रिय गेले, प्रिय अप्रिय हे संपलं आणि ते संपल्यामुळं हर्षामर्ष ठेले तुझे नवीन, द्वैतच त्यांच्या जीवनात शिल्लक नाही. असा जीवन मुक्त महात्मा त्याला भीती नाही. आणि अजून एक दुसरा आहे, त्याला पण भीती नसते बघा. त्याचं नाव आहे मूर्ख माणूस. त्याचं नाव काय आहे?
त्याला पण भीती नसते. आमच्याकडे एक म्हण आहे, निर्लज्जम ते लाज निर्मळा निसुगा गोड. मूर्ख माणसाला भीती नसते. का नसते? उत्तर सांगू? उत्तर लय सोपं आहे. मूर्खाला भीती नाही त्याचं कारण आहे मूर्ख आहे म्हणून. बस, त्याचं काय व्याख्यान करायचं. मी आपल्याशी काय बोलतोय जरा लक्ष द्या. थोडक्यात काय, भीती ही सर्वांनाच, सगळ्यांनाच काय आहे? भीती आहे. भीती नाही, भय नाही. कशाला आता? आता तुम्ही जे सगळे इथे आलेला आहात, तुम्हा सगळ्यांना भीती आहे सध्या. कशाची? 8:45 होत आलेत. आता पहिलं चरण सुरू झालंय. कीर्तन संपायचं कधी? आहे का नाही भीती? आहे का नाही भीती? सगळे होय म्हणा लागले बघा. भीती सर्वांना लक्षात. मग सुभाषितकाराने गोड वर्णन केलंय. कोणाला कशाची, कोणाला कशाची भीती. भोगे रोग भयम, भोगी माणसाला रोगाची भीती. माने दैन्य भयम, कुले च्युती भयम, रूपे जरायाम भयम, वित्ते नृपालात भयम, शास्त्रे वाद भयम, काय रे अजून, बले रिपु भयम, गुणे खलु भयम. भीती नाही कशी हो? काया कृतांत भयम. जोपर्यंत काय आहे, शरीर आहे, तोपर्यंत कृतांताची, यमाची, काळाची काय आहे भीती कशी नाही? भोगी माणसाला, भोगी माणसाला रोगाची भीती. ज्याचे भोग श्रीमंत त्याचे रोग सुद्धा श्रीमंत. श्रीमंत रोग बहुतेक गरीबाच्या घरी जात नाही. का बरं? त्यांना माहित आहे आपली उठबस व्यवस्थित होणार नाही. त्यामुळं श्रीमंत रोग बहुतेक गरीबाच्या घरी जात नाही. Blood pressure, diabetes, heart fail हे श्रीमंत रोग बहुतेक गरीबाच्या घरी जात नाही. ऐका, ज्याचे भोग श्रीमंत त्याचे रोग सुद्धा श्रीमंत. मायबाप, तुम्हाला जर रोगी बनायचं असेल तर भोगी बना. भोगी रोगी बनतो आणि त्यागी योगी बनतो. जीवन काय बनवायचं हे आपल्या हातात आहे. म्हणून सांगेन, श्रीमंत रोग नाहीत गरीबाच्या घरी जात. ऐका ऐका, बेंबीच्या देठापासून भजन करणारा वारकरी किंवा शेतात कष्ट मेहनत करणारा शेतकरी, शेतात कष्ट करणारा मेहनत करणारा शेतकरी, त्याला डायबिटीस होतो का? होत होत. झालाच तर ठरवायचं हा बागायतदार असला पाहिजे.
बेंबीच्या देठापासून भजन करणारा वारकरी डायबिटीस होतो का? होत नाही. झालाच तर ठरवायचा हा महाराज असला पाहिजे. आता एका एका दिवशी 500-500 किलोमीटर प्रवास केल्यावर काय होईल हो? याचा अर्थ तुम्ही माझ्याकडे डोळा असं मोठं करून बघू नका, मला कसलाच रोग नाही हे लक्षात ठेवा. तुमची कृपा आहे, तुमचा आशीर्वाद आहे म्हणून अगदी व्यवस्थित आहे, काही नाही. अगदी अप्रतिम अशी गोड छान खीर खाऊन उभा राहिलो. सगळ्यापेक्षा जास्त मी खाल्ली, बाबांनी कमीच खाल्ली जरा. माझ्या मुद्द्याकडे लक्ष द्या. मुद्दा माझा इतकाच आहे, भोगी माणसाला रोगाची भीती, मानी माणसाला अपमानाची भीती, कुलवान माणसाला कुलच्युत होण्याची भीती, पैसेवाल्याला इन्कम टॅक्सची भीती. नसलं कळलं तर सोपं करू का? ईडी, ईडी, ईडी कळते ना? सध्या ईडी लय शानी झाली बघा. चला लक्ष द्या. पुढे सांगितलंय रूपे जरायम भयम, रूपवान माणसाला म्हातारपणाची काय आहे भीती आहे. आणि म्हणून प्रत्येक माणूस प्रयत्न करतो आपण चमकून दिसलं, उठून दिसलं पाहिजे. त्याकरता काही लोक फिरवून लावतात, बरोबर आहे ना? काय म्हणायचं त्याला? हा हा, ते मला म्हणायला येत नाही. ऐका, काय प्रयत्न करतात. अरे राम राम राम, भलता प्रयत्न. काय काय माणसं दिवसातून तीनदा दाढी करतात. आता दिवसातून तीनदा दाढी केल्यावर काय कोणा केस येत नाहीत का बरं? उलट वस्तारा खाली गेला की ते डोकं वर काढून बघतात किती लांब गेलाय म्हणून. कशाला इतका नाद करतात? दिवसातून तीनदा दाढी करण्यापेक्षा दिवसातून तीनदा हरिपाठ वाचा, पदरात पुण्य पडेल हो, देव कृपा करेल हो. कधीतरी कधीतरी आपण जीवनात विचार केला पाहिजे. रूपवान माणसाला म्हातारपणाची भीती आहे, पुष्कळ विचार आहे. शेवट काय आहे ना, मग कृतांताची भीती आहेच. मग असा असताना तुकोबाराय भय नाही त्रैलोकी हे म्हणतात कसं? चला त्याची उत्तर देतो. पहिलं उत्तर सुभाषितातून देतो. सुभाषित काय म्हणते? भोगी माणसाला रोगाची भीती असते. तुकोबाराय सांगतात आम्हाला रोगाची भीती नाही. त्याचं कारण आहे आमचं भोगावरच लक्ष नाही, आम्ही भोगालाच फेकून दिले. भोगावरी आम्ही घातला पाषाण,
भोगावरी आम्ही घातला पाषाण,
भोगावरी आम्ही घातला पाषाण,
भोगावरी आम्ही घातला पाषाण,
मरणा भोगी झाला त्याग गीती गाता पांडुरंग, इंद्रियाचा लाग आम्हावरुणी चुकला. काय खातो आम्ही कसं या सांगा ते. आम्ही हे प्रमाण फक्त म्हणत असतो बरं का, थोडं मीठ कमी पडलं तर आम्हाला जमत नाही. लक्ष द्या, हेतू इतकाच आहे, त्यांनी भोगालाच लात मारली, त्याच्यामुळं रोगाचा प्रश्नच कुठे येतोय. चला, भोगे रोग भयम, पुढे माने दैन्य भयम. मानी माणसाला अपमानाची भीती असते. तुकोबाराय सांगतात थुंकोनिया मान दंभ करीतो कीर्तन, मान दंभ थुंकोनिया कीर्तन करीतो, किंवा मान दंभ चेष्टा हे तो सुकराची विष्ठा. मान अपमान गोवे अवघे गुंडोनी ठेवावे, हेची देवाचे दर्शन. आम्हाला अपमानाची भीती नाही. पुढे माने दैन्य भयम, कुले च्युती भयम. कुलवान माणसाला कुलच्युत होण्याची काय असते? भीती असते. तुकोबाराय सांगतात आम्हाला तीही भीती नाही. याता याती धर्म नाही विष्णुदासा, निर्णय हा ईसा वेदशास्त्री वैष्णवाची याती वाणी जो. आपण ऐका, विष्णुदासाला वैष्णवाला याता यातीच्या पलीकडे याती कुळ माझे गेले हरपोनी श्रीरंगा वाचुनी अनुनेणे. म्हणून आम्हाला कुलच्युत होण्याची भीती नाही. पुढे म्हटले <clears throat> शास्त्रे वादभयम, शास्त्री माणसाला वाद घालणाऱ्याची भीती असते. तुकोबाराय सांगतात आम्ही त्यांच्या नादालाच लागत नाही. तार्किकाचा टाका संग पांडुरंग स्मरा हो. पुढं वित्ते नृपालात भयम, पैसेवाल्याला इन्कम टॅक्सची महाराज म्हणतात तीही आम्हाला भीती नाही. त्याचं कारण आम्ही सदैव सुडके जवळी येता चोर धाके, जाऊ पुढते भिके कुत्री घर राखते. एक सांगू का? हे प्रमाण म्हणून म्हणून बिल्डिंग आपल्या आपल्यातलंच आहे, असू द्या. हेतू इतकाच आहे. आता काय राहिला? रूपे चरायाम भयम सांगायचं आपण. रूपे चरायाम, रूपवान माणसाला म्हातारपणाची भीती असते. तुकोबाराय म्हणतात आम्हाला कुठं आहे, कारण हे शरीर म्हातारा आहे का तरुण आहे याच्याकडे आमचं काही नाही, लक्षच नाही. फक्त आयुष्य जाणार असं जीवन आहे आमचं. असं नसतं महाराज. आम्ही कीर्तनाला येताना फेटा बांधताना आरशात पाहून सोडून पाहून सोडून 10-12 वेळा सोडून बांधतो आणि नंतर कीर्तनात अभंग घेतो. भक्ताईशे जाना.
आणि मी म्हणलं मग मगाशी इतक्या वेळा कशाला आरशात बघत होता? काय कठीण आहे. ऐका, लक्ष द्या. तुकोबाराय सांगतात तेही भीती नाही. पुढं काय महाराज सांगतात? बले रिपु भयम. महाराज सांगतात बळीयाची अंकित आम्ही झालो बळीवंत, पण आम्हाला शत्रूची भीती नाही. जाऊ द्या. शेवट विचारलं, काया कृतांत भयम. काया म्हटल्यावर, हे शरीर म्हटल्यावर कृतांताची यमाची तरी भीती आहेच ना. महाराज म्हणतात छे, आम्हाला ती सुद्धा भीती नाही. त्याचं कारण जगा काळ खाय आम्ही माथा दिले पाय, दिला नाही, दिले पाय. आणि म्हणून आम्हाला कृतांताची यमाची सुद्धा भीती नाही, भय नाही त्रैलोकी. झालं एक उत्तर. आता दुसरं उत्तर देतो, भीती का नाही? थोडं जाग व्हा, लक्ष द्या. काय असतं, भीती ही माणसाला स्वतःपासून असते का दुसऱ्यापासून असते? लवकर बोला. दुसऱ्यापासून असते. तुकोबाराय सांगतात या विश्वात, या जगात दुसरं कोण नाहीच, तर भ्यायचं कोणाला? भ्यायचं कोणाला? जगदाकारी झाली सत्ता, वारुणी गेली पराधीनता, अवघे आपुलीची. आता पांडुरंगाशिवाय परमात्म्याशिवाय दुसरं या जगात काही शिल्लकच नाही, तर भीती वाटण्याचा प्रश्नच कुठे येतोय? पण ऐका, ऐकणाराला पटलं नाही. ते म्हणाले असं कसं, तुमच्यापासून जग वेगळं आहे आणि भीती कशी काय नाही? महाराज म्हणले ठीक आहे बाबा, तुझ्या म्हणण्याप्रमाणे जरी असं असलं तरी हे जग आमच्यापासून वेगळं जरी असलं तरी आम्हाला भीती नाही. त्याचं कारण आहे, भीती ही माणसाला शत्रूपासून असते का मित्रापासून असते? बोला. हा, शत्रूपासून असते. तुकोबाराय सांगतात अरे जनमित्र होई सकळाचा, अशुभ न बोलावे वाचा. असं जीवन आहे. आम्हाला या जगात शत्रूच कोण नाही. ऐका ऐका, असं कधी झालं का? माशाचा त्रास, कोणाचा? माशाचा त्रास पाण्यांना होऊ लागला, किंवा पाण्याचा त्रास माशाला होऊ लागला. असं कधी ऐकलं का? पाण्याचा त्रास माशाला खूपच होऊ लागला आणि म्हणून मासे पाण्याच्या त्रासाला कंटाळून पाण्याच्या त्या काठावर असणारी जी झाडं, त्या झाडावरती चढून मासे आमरण उपोषणाला बसले. असं कधी होतं का? माशाचा त्रास कधी पाण्याला होत नाही आणि पाण्याचा त्रास कधी माशांना होत नाही, असं मी बोलत नाही. 12व्या अध्यायात ज्ञानोबाराय बोलतात, सिंधू चेनी माझे जळचरा भय नुपजे, जळचरी नुबगिजे, समुद्र जैसा तेवी उन्मत्ते जगे, जयाशी खंती नलगे आणि जयाचे न्यांगे नशिने लोकू. ज्ञानोबरायाची भाषा आहे. हेतू इतकाच आहे, आमच्यापासून जग वेगळं नाही, असलं तरी ते आमचा शत्रू नाही, मित्र आहे. आणि मग कशाला भीती आहे? पण तरी या विचारणाऱ्यानं पुढचा प्रश्न विचारलाच, महाराज पहिली गोष्ट हे जग तुमच्यापासून वेगळं आहे एक, दुसरी गोष्ट हे वेगळं असलेलं जग मित्र नसून शत्रू आहे, आणि मग भीती कशी काय नाही? महाराज म्हटले ठीक आहे बुवा, तुझ्या म्हणण्याप्रमाणे असू दे, समजा हे जग वेगळं आहे तरी भीती नाही का, तर हे जग मित्र आहे, पण तुझं म्हणणं आहे शत्रू आहे पण तरी भीती नाही का? त्याचं तिसरंच कारण सांगतो, भीती ही माणसाला आपल्यापेक्षा ताकदीनं कमी असणाऱ्या शत्रूची भीती असते का ताकदीनं जास्त असणाऱ्या शत्रूची भीती असते? चला बोला बरं, झोपले का तुम्ही? ताकदीनं जास्त असणाऱ्याच शत्रूची काय असते? भीती असते. असेल शत्रू पण आपल्यापेक्षा ताकदीने जर कमी असेल तर भ्यायचं काय कारण आहे का? काहीच कारण नाही. उदाहरणार्थ सांगतो, एक साधं उदाहरण. आपला तालुका राहुरी. आता येणाऱ्या विधानसभेला तुमच्या मतदारसंघातून मी फॉर्म भरला, असं गृहीत धरा, घाबरू नका, कारण मला इतकी वेळ नाही. समजा मी फॉर्म भरला आणि तुम्ही हीच गोष्ट जाऊन त्यांना सांगितली, कुणाला समजले? त्यांना सांगितली आणि तुम्ही त्यांना म्हणाले हेडलाईन पाहिली का या घडीची, ताजी बातमी बघितली का? काय तुमच्या विरोधात बार्शीकडच्या बुवानं फॉर्म भरलाय, असं जर तुम्ही जाऊन त्यांना सांगितलं तर ते काय म्हणतील? काय म्हणतील? अरे जाऊ दे, असे 56 महाराज. घाबरतील का ते? नाही घाबरणार. का घाबरणार नाहीत? त्याचं कारण आहे, त्यांच्यापेक्षा ताकदीनं मी कसं आहे, कमी आहे. कशानं? ताकदीनं. ताकदीनं कळलं ना तुम्हाला? हा, ताकदीनं कसं आहे, कमी. काय घाबरायचं काय? लक्षात आला मुद्दा, लक्षात आला. आपल्यापेक्षा ताकदीनं जास्त असेल तर भीती असते. आता ऐका, तुकोबाराय सांगतात, एक तर आमच्यापासून या जगात वेगळंच कोण नाही, एक असेल तरी ते आमचे मित्र आहेत, दोन, आणि तुमच्या म्हणण्याप्रमाणे जरी शत्रू असले तरी आम्हाला भ्यायचं काही कारण नाही, कारण या जगात सगळ्यात बलवान देव आहे. बळिया माझा पंढरीराव. आणि त्या देवापेक्षा सुद्धा तुका म्हणे आम्ही देवाहुनी बळी झालो हे निराळे, घेऊन आशा बळियाचे अंकित आम्ही झालो, आम्ही देवापेक्षा सुद्धा बलवान आहोत, म्हणून भय नाही त्रैलोकी. हे आत्ता सांगितलेलं एका वेगळ्या भाषेत सांगू का? स्वभिन्न नाही, स्वविरोधी नाही आणि स्वबलवान नाही. आमच्यापेक्षा स्वभिन्न कोणी नाही, स्वविरोधी नाही आणि स्वबलवान नाही, म्हणून भय नाही त्रैलोकी. किती उत्तर सांगितली मी आतापर्यंत भय नाही याची? दोन उत्तर सांगितली आणि आता तिसरं उत्तर सांगतो, भय का नाही? महाराज सांगतात भय नाही याचं कारण आहे आम्ही आहोत हरीचे दास. आणि मग हरीचे दास कसे असतात? हरी तैसे हरीचे दास, नाही तया भय मोह चित्तास, होऊन राहती उदास, बळकट कास भक्तीची.
हरी तैसे हरीचे दास, नाही तया भय मोह चित्तास, होऊन राहती उदास, बळकट कास भक्ती.
तया भय मोह चित्तास, होऊन राहती उदास, कास भक्ती. हो, हरी तैसे हरीचे दास, नाही तया भय. बस, आम्ही हरीचे दास आहोत आणि म्हणून आम्हाला भीती नाही. आम्हा हरीच्या दासा काही भय नाही त्रैलोकी. ऐका, 9 वाजलेत आणि आतापर्यंत आपण काय ऐकलं? आतापर्यंत आपण हेच ऐकलं, हरीच्या दासाला त्रैलोक्यात भीती नाही, हे आपण ऐकलं. तर आता एक प्रश्न आहे इथं, कोणता? मला उत्तर द्या. आपण जे सगळे जण कीर्तनाला आलेलो आहोत, आपण सर्वच जण हरीचे कोण आहोत? बोला ना, आपण सर्वजण हरीचे कोण आहोत? दास. आणि आतापर्यंतच्या कीर्तनात काय ऐकलं आपण? हरीच्या दासाला त्रैलोक्यात भय नाही. आणि आपण सगळे कोण आहोत? हरीचे दास. मग मला उत्तर द्या, आपली भीती गेली का? बोला ना, गेली का भीती? तुम्हाला आता भीती आहे की नाही? कधी संपते म्हणून भीती कुठे गेली आपली? भीती तर आहे. आणि आतापर्यंतच्या एक तासाच्या व्याख्यानात ऐकलंय काय? हरीच्या दासाला त्रैलोक्यात काय नाही, भीती नाही. मग हे आतापर्यंत ऐकलेलं खरं आहे का खोटं आहे? खरं आहे, खरं आहे. आपण हरीचे दास आहोत ते बी खरं आहे. आणि आपली भीती गेलेली नाही हे बी खरं आहे. उत्तर काय? उत्तर काय शोधायचं? तर त्याचं उत्तर सांगतो, हरीच्या दासाला भय नाही ही गोष्ट खरी आहे. आपण हरीचे दास आहोत ही गोष्ट खरी आहे. आपली भीती गेलेली नाही ही गोष्ट खरी आहे. मग उत्तर काय? उत्तर आहे का, हरीच्या दासा या शब्दाचा आपण केलेला अर्थ आणि तुकोबारायांना अपेक्षित असलेला अर्थ याच्यात फरक आहे. काय फरक आहे? आपण काय अर्थ केला? जे हरीचे दास आहेत त्यांना काय म्हणायचं? हरिदास. असाच जर अर्थ केला तर आपली सगळ्याचीच भीती काय व्हायला पाहिजे? जायला पाहिजे. मग ज्या अर्थी गेलेली नाही त्या अर्थी <clears throat> आम्हा हरीच्या दासा, इथं हरीच्या दासा या शब्दाचा अर्थ हरीचे जे दास असा न घेता या शब्दाचा अर्थ इथं असा घ्यावा लागेल, हरी ज्यांचा दास आहे असे जे हरिदास आहेत, वैष्णवाचा दास झाला नारायण, परमा दास्य करी दासाचे उनी नसाहे तयाचे. ऐका, हरी ज्यांचा दास आहे असे जे हरिदास आहेत त्या हरिदासांना भय नाही त्रैलोकी. मग अर्थ बरोबर लागतोय आणि मग आपला पत्ता व्यवस्थित कट होतोय. हे ध्यानात ठेवा. आपण कोण आहोत? हरीचे दास. पण भयभीती नाही कोणाला? हरी ज्यांचा दास आहे असे जे हरिदास आहेत त्यांना भय नाही त्रैलोकी. का भय नाही? त्याचं अजून एक उत्तर तुकोबाराय अभंगाच्या दुसऱ्या चरणात देतात.
देवा उभा मागे पुढे, देवा उभा मागे पुढे, देवा उभा मागे पुढे, देवा उभा मागे पुढे, उगवे कोणे रे संकट, उगवे कोणे संकट आ आ देवा उभा मागे पुढे, देव उभा मागे पुढे.
टाळी वाजवा. उगवी कोणे संकट, उगवी कोणे संकट, आ आ देवा उभा मागे पुढे, देवा उभा मागे पुढे, मागे पुढे, मागे पुढे.